हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची ढोबळे स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुंदर अशी सकाळ चालू झालेली आहे आणि आज नवीन वर्षामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. दोन हजार पंचवीस चालू झालेला आहे. तर सर्वांना हॅपी न्यू इयर. तर हे वर्ष तुम्हाला सुख, शांती, समाधान, आनंदाचं भरभराटीचं जाऊ दे, तुमचे सगळे स्वप्न पूर्ण होते. तर चला आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी झालेली आहे. आणि आता बघा छान अशी देवपूजा वगैरे आता करून घेतलेली आहे. माझं आवरून झालंय, प्रियाशचं पण आवरलेलं आहे. तर प्रियाश खायला लागलाय जिलेबी. तर आज म्हटलं गोड पदार्थानं दिवसाची सुरुवात करूया छान अशी. तर गोड पदार्थाने सुरुवात केलेली आहे प्रियाशने. तर जिलेबी खाल्लेली आहे, मिठाई वगैरे आणलेली आहे आणि रांगोळी काढलेली आहे मी. खूप छान मस्त अशी रांगोळी आली. तर बघा अशी काढलेली आहे मी रांगोळी. तर बघा अशी मी रांगोळी काढलेली आहे मस्त. तर साधे सिंपल काढले पण खूप छान अशी म्हणजे वाटायला लागले. तर चला आता माझं सगळं आवरलंय घरचं. आज मी लवकर उठलेली, नेहमीच लवकर उठतेच, तर आज जरा जास्तच लवकर उठलेली होते. तर मिस्टरांना टिफिन वगैरे दिलेला आहे. तर आज मशरूमची भाजी बनवलेली होती. तर मशरूमची भाजी, चपाती असा त्यांना मी दिलेला आहे टिफिन. तर चला आता आम्ही दोघं जण नाश्ता करून घेतो आणि नाश्त्यामध्ये पण असं स्पेशल असं आणलेलं आहे आज. तर चला तुम्हाला पण दाखवते आणि बघूया आजचा ब्लॉग कसा होतोय, काय होतोय, शेवटपर्यंत बघा. तर बघा भरपूर असा आज नाश्त्यामध्ये मेनू आहे. तर समोसा आहे, ढोकळा आणि जिलेबी आहेत, इथं आहे चटणी, तर आणि हे पण आहे, पेढे पण आणलेले होते रात्री. तर मस्त असे गोड आम्ही खाऊनच सकाळी सुरुवात केलेली आहे. पियूचे पप्पा गेलेले आहेत कामावरती, तर त्यांना टिफिन दिला, मशरूमची भाजी आणि चपाती. त्यांच्या पुरत्याच मी चपाती बनवलेल्या होत्या आणि आम्ही असा नाश्ता करणार होतो आज, समोसा आणि ढोकळा आणायचा असं प्लॅन होतं. तर प्रियांश आणि मी आम्ही दोघं जण आता हे खाईन. तर ह्यांची पण आता कंपनीमध्ये त्यांच्या पार्टी वगैरे आहेत. तर आमची एक पियूची नाजी अशी पार्टी आणि आपली सर्वांचीच म्हणा. तर चला आता आपण नाश्ता करून घेऊया. आणि हे बोलत होते की आज सुट्टी घेतो म्हणून, आणि सकाळी उठले आणि बोलले मी चालले कामाला. तर म्हणलं जाऊ दे, जास्त वाद न घालता, म्हटलं आज नवीन वर्ष आहे, जास्त वाद वगैरे घालायला नको, जाताय तर जावं म्हटलं. नंतर बोलले रात्री मला की जेव्हा आम्ही मिठाई आणायला गेलो की नाही तेव्हा की उद्या सुट्टी घेतो आणि आपण डॅमला वगैरे जाऊया, छान असं फिरून येऊया. ठीक आहे म्हटलं. माझं पण मग रात्रीपासून प्लॅनिंग काहीतरी काहीतरी असं छान असं तिथं घेऊन जायचं जेवण वगैरे, तिथं मग फिरायचं वगैरे, तर असं पाण्यामध्ये खेळायचं वगैरे आणि नंतर तिथून बसून जेवण वगैरे करायचं. हे असं माझे प्लॅन झालं रात्रभर. माझं सकाळी उठून म्हणायला लागले की मी चाललोय कामाला, उठ उठ टिफिन बनव, असं डायरेक्ट बोलले. तर ठीक आहे म्हटलं जाऊ देत, काहीतरी असेल महत्वाचं वगैरे काम असं म्हणजे समजून गेली मी आणि जावं म्हटलं. तर चला आणि या तुम्ही पण सगळेजण आता नाश्ता करायला. आणि माझं घरचं सगळं काम सगळं झालेलं आहे. तर मी सगळे कामं घरची आवरून घेतलेली आहेत. नंतर मग मी आंघोळ वगैरे केली आणि आवरलं माझं.
आणि चला मग आज मला असं वाटते की काहीतरी छान असं गोडधोडच म्हणजे संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवावं. तर बघू काय काय म्हणजे बनवते मी, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करतेच मी. तर असंच ब्लॉग कंटिन्यू बघा. प्रियांशला एक देते आणि तुम्ही पण तोंड गोड करा. तर माझ्या भावना पोचतील तिथं, हे नाही पोचू शकलं तरी. तर चला, तर ताट बघा कसं भरलेलं आहे. तर असा नाश्ता शक्यतो कमी करतो आम्ही, म्हणजे जास्त नसतंय असं काय, कधीतरी असतं असं. तर मला वाटतंय समोसा आणि जिलेबी पंधरा ऑगस्टला आणलेलं होतं, त्याच्यानंतर मग आत्ता आणलेलं आहे. तर असं नसतं म्हणजे रोज असं नाश्त्यामध्ये, कधीतरी असतं, म्हणजे स्पेशल असं काय असलं तरच. तर या सगळेजण नाश्ता करायला ये बाळा, नाश्ता करूया.
नंतर बघा जेवण वगैरे केलं आणि आता वाजलेले आहे दुपारचे दोन. तर मग दोन टॉप आलेले होते अल्टर करण्यासाठी, तर ते अल्टर करून घेते म्हटलं. बाहेरूनच आलेले होते अल्टर करण्यासाठी. तर नवीन वर्षाचं काहीतरी काम भेटलं, छोटं का असं पण काहीतरी काम केलं ह्याचा पण आनंद होता. तर चला छान अशी म्हणजे आज सुरुवात झाली. दोन पैसे का होना पण आपलं स्वतःच्या मेहनतीचं भेटतील. शिलाई मशीन घ्यायची म्हणते मी नवीन. तर तुम्हाला एका ब्लॉगमध्ये मी मागच्या बोललोच, एक आठवड्यापूर्वी असा मी टाकला होता ब्लॉग की मी मशीन घेणार आहे. तर फॉल बिडिंगची मशीन आणि चांगली शिलाईची मशीन मला घ्यायची आहे. ही साधी आहे, हाफ शर्ट शिकण्यासाठी मी घेतलेली, त्याच्यावरतीच मी भरपूर असं काम केलेलं आहे. तर सारखं आधीमध्ये असं ही बंद पण पडते, तर त्याच्यामुळे एक नाही नवीनच घ्यायची म्हणा लागले मी. तर कधी मुहूर्त लागतोय काय माहिती, तर ह्या वर्षी तरी म्हणजे भेटावी अशी माझी इच्छा आहे. तर बघू, जसं माझं पहिलं काम होतं तसं मी कंटिन्यू ठेवायचं म्हणते. तर बघूया आता आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये यश भेटते का, तुमचे आशीर्वाद असेल तर भेटेलच.
तर बघा फायनली हे टॉप झाले दोन, कारण का संध्याकाळी ते द्यायचे होते, ते बोललेले होते संध्याकाळी पाहिजे नाही, तर ते काम करून घेतलं, अर्ध्या तासामध्ये झालं ते. तर स्वयंपाकाची तयारी म्हणते आतापासून करून ठेवावी, कारण का काय होतं माहिती आहे का, संध्याकाळी पाच वाजता मिस्टर येतात आणि नंतर त्यांचं नाश्त्याचं घाई गडबड, नंतर मग प्रियांशला थोडंसं खेळवून आणायला लागतं खाली, परत नंतर स्वयंपाकाचा टाईम होतो, नंतर मला शूट करायचं असतं, ह्यांची घाई वेगळीच असं होतं. त्याच्यामुळे म्हणा लागले मी आत्ता सुरुवात करते.
तर इथं माझी चाललेली होती नाश्त्याची तयारी. तर अहो पाचच्या आसपास येतात कामावरून, नंतर मग ते नाश्ता करतात. आणि दोन दिवस झाले मी त्यांना ओट्सच देते फक्त, म्हणजे नाश्ताच बनवला नाही मी. दोन दिवस झालं ओट्सवरच आहे काम चालू. आले की ना ओट्स बनवायचं आणि द्यायचं. तर म्हटलं चला आज काहीतरी स्पेशल बनवूया, नवीन वर्षातला पहिला दिवस आहे, मूड नको उगाच त्यांचा ऑफ व्हायला, नाही तर आज आणि म्हणतील आज पण हेच काय. तर चला आज म्हटलं खोबऱ्याची चटणी पहिला बनवून घेऊया आणि आज रव्याचे आप्पे बनवणार आहे. रवा माझ्याकडे इतका आहे ना, दिवाळीमध्ये आणलेला बारीक रवा संपेनाच झाला आहे, काय ना काय सारखं त्याचं बनवत असते तरी पण ते आहेच अजून. आज संपूनच टाकते, आता थोडासा आहे तर म्हटलं आज रव्याचे आप्पे बनवूया आणि ते पण संपेल म्हटलं. पण पहिल्यांदा खोबऱ्याची चटणी बनवून घेते, खोबरं कट करून घेते. आता ह्याच्यामध्ये मी चार पाच मिरच्या टाकलेल्या आहेत आणि डाळवं टाकणार आहे थोडंसं. डाळव्यानं खूप छान असं म्हणजे चटणीला असं टेक्चर पण येतं आणि चव पण चांगली लागते, त्याच्यामुळे मी डाळवं थोडंसं टाकलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. मीठ काय आपल्या चवीनुसार टाकायचं, आत्ताच मग मी वाटतानाच टाकणार आहे मीठ. तर मीठ पण टाकून घेते आणि आता हे बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर असं बारीक वाटून घेतलेलं आहे आणि जर असं खोबरं राहिलेलंच आहे त्याच्यामध्ये बघा दिसतंय त्याच्यामध्ये. आणि ते प्लेट्स आहेत ना त्या म्हणजे पाती आहेत त्या जराशा अशा खराब झाल्यासारखं झालं आहे. तर नंतर मग जिरा, मोहरी, कढीपत्ता आणि एक बेडगी मिरची टाकलेली आहे, त्याचा फोडणी दिलेली आहे. तर झाली खोबऱ्याची चटणी पण तयार झालेली आहे. तर हे ठेवून देते आता साईडला. तर रवा घेतलेला आहे आणि आपल्याला लागणार आहे कांदा, मिरची, कोथिंबीर. तर ते कट करून घेतलेलं आहे, तर ते टाकायचं आता ह्याच्यामध्ये. रवा कच्चाच आहे, भाजून वगैरे काही घेतलेला नाही आहे. तर कांदा मिरची बारीक कट केलेली टाकली, कोथिंबीर टाकलेली आहे. टमॅटो पण टाकायचा होता पण टमॅटो संपलेला आहे, त्याच्यामुळे काही टाकलेलाच नव्हता मी. भाज्या पण टाकून खूप छान मस्त रव्याचे आप्पे होतात. सिमला मिरची, गाजर, वाटाणा वगैरे हे सगळं ना टाकलं ना तरी पण खूप भारी लागतं असं. तर ते पण जे तुम्ही टाकून ट्राय करू शकता आप्पे. तर चला आता मग मी नंतर याला फोडणी दिलेली आहे, म्हणजे तडका दिला जिरा मोहरीचा आणि अर्धा लिंबाचा रस टाकलेला आहे, किंवा दही टाकायचं तर मी अर्धा लिंबाचा रस टाकलेला आहे. आणि पाणी टाकून जसं आपलं आप्पेचं पीठ असतं ना, म्हणजे इडलीचं पीठ कसं असतं, म्हणजे जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही, अशा टाईपमध्ये मी करून घेतलं आणि झाकून ठेवलं. नंतर एक अर्धा तास तरी मी भिजायला ठेवलेलं होतं. नंतर मग ह्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचा आहे सोडा किंवा इनो टाका. तर सोडा घेतलेला आहे मी अर्धा चमचा, तर ते टाकलेलं आहे. आता आता हे आपल्याला परत एकदा फेटून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला आप्पे बनवायचे आहेत, थांबायचं नाही आहे. म्हणजे जेव्हा आपण आप्पे बनवणार ना तेव्हा आपल्याला सोडा टाकायचा आहे बनवायला सुरुवात करताना. तर चला मस्त असं आता पीठ फुललं, तर आता आपण आप्पे बनवून घेऊया. तर आप्पेचं पात्र ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी, त्याच्यामध्ये तेल सोडायचं आहे. थोडं थोडं तेल सगळ्या साच्यामध्ये सोडून घ्यायचं आणि आता चमच्याच्या म्हणजे एक छोटा चमचा घेतलेला त्याने व्यवस्थित पडतं. तर त्याने आता आपल्याला ह्या पात्रांमध्ये सगळ्या आप्पेचं पीठ हे टाकून घ्यायचं आहे आणि झाकण लावायचं आणि एक पाच मिनटं एका साईडने, परत दुसऱ्या साईडने पलटी करून परत दुसऱ्या साईडने एक पाच मिनटं असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे.
आणि गॅसची फ्लेम आहे ती मी मीडियम ठेवलेली होती आणि जास्त असं फास्ट ठेवला ना गॅस लगेच असं म्हणजे करपतात ते, त्याच्यामुळे की नाही असं मीडियम फ्लेम ठेवूनच आपल्याला हे सगळे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा प्रकारे वरतून परत आणि तुम्ही पलटी केल्यानंतर तुम्हाला तेल आवडत असेल तर परत वरून आणि थोडंसं तेल टाकलं तरी चालेल. तर अशा प्रकारे मी आलटून पलटून एक पाच पाच मिनटं असं भाजून घेतलेले आहेत आप्पे. तर बघू शकता दोन्ही साईडने मस्त असं क्रिस्पी भाजून घेतलेले आहे. तर चला आता हे काढून घेते आणि खूप छान मस्त असं म्हणजे चवीला लागतात आणि असं रव्याचे आहेत तर असं म्हणजे वाटतच नाही. रवा म्हटलं की कसं जरा अशी एवढी काही टेस्ट नसते, पण अशा टाईपमध्ये आप्पे करून जर म्हणजे नाश्ता केला तर म्हणजे नक्कीच तुम्हाला म्हणजे तुम्हाला पण आवडेल, मुलांना पण आवडेल, लहानापासून ते मोठ्यांपर्यंत आवडतं हे. तर चला आता हे सगळे आप्पे बनवून घेते. तर बघा सगळे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. खूप छान मस्त म्हणजे टेस्टी झालेले होते आणि याच्यामध्ये जर भाज्या वगैरे टाकल्यात ना अजून छान लागतं. तर खोबऱ्याची चटणी पण आहे. तर प्रियांशना जास्त भाज्या आवडत नाही, त्याला सगळं काढून टाकतो तो, त्याच्यामुळे मी जास्त काय असं म्हणजे भाज्या ह्याच्यामध्ये टाकलेल्या नव्हत्या. नंतर मग नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग आम्ही आज नॉनव्हेज बनवलेलं होतं. आज बुधवार होता, काल काय मंगळवार असल्यामुळे आम्ही काय थर्टी फर्स्टला बनवलेलं नव्हतं, तर आज बनवलेलं आहे. तर फिशची करी आणि फिश फ्राय बनवलेला आहे, भात चपाती असं म्हणजे जेवण होतं आजचं. तर चला झाला सगळा स्वयंपाक वगैरे, प्रियांश जेवलेला आहे. तर आता आम्ही जेवण करून घेतो. भांड्याचा राडा किती पडलेला आहे, असं काय नॉनव्हेज असलं ना भांडी भरपूर पडतात. आणि
तर बघा आता स्वयंपाक वगैरे सगळा झाला आणि आज दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. आणि काल थर्टी फर्स्ट होता, पण काल काय आम्ही म्हणजे साजराच केला नाही, काल काय एन्जॉय वगैरे असं काय नव्हतंच आमचं. तर प्रत्येक वर्षी काय म्हणजे थर्टी फर्स्टला फक्त काहीतरी स्पेशल असं काय तर बनवायचं आणि झालं, एवढंच असतं. बाहेर कुठे फिरणं नाही, कुठं जाणं नाही, कुठे घेऊन पण जात नाहीत, काय नाही, नुसतं आपलं घर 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 असंच असतं आमचं थर्टी फर्स्ट. प्रत्येक वर्षी कुठंच घेऊन जात नाहीत. आणि आज नवीन वर्ष आहे तर आज पण म्हटलेले की आज जाऊया आपण फिरायला, कधी नाही ते बोललेले होते आणि ते पण प्लॅन फिसकटला, सकाळी तुम्हाला सांगितलंच काय ते. तर चला असो. आणि काल काय बनवलाच नव्हता मी ब्लॉग वगैरे, आजच शूट केलेला आहे कारण काल मंगळवार होता त्याच्यावर नॉनव्हेज वगैरे काय नव्हतं. आणि आत्ता म्हणजे आज संध्याकाळच्या वेळेला घेऊन आलेली आहे. तर चला स्वयंपाक वगैरे झालेला आहे, आठ वाजता आलेले आहे. जेवण म्हणजे करायसाठी अजून वेळ आहे, नऊच्या आसपास आम्ही जेवतो. तर चला आजचा ब्लॉग आहे तो इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते छानसा व्हिडिओ घेऊन लवकरच, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.